रानटी जनावरांचा उपद्रव, हवामानातील बदल या दुहेरी संकटात सध्या तळ कोकणातील शेतकरी सापडला आहे. वेंगुर्ले मठ परबावडी येथील शेतकऱ्यांच्या सुमारे 4 ते 5 एकर क्षेत्रात गावठी भाजी, भेंडी, मुळा भाजी, लाल भाजी, भोपळा, दोडके अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादन केलं होतं. मात्र हवामानात होत असलेले सततचे बदल यामुळे किडीचा प्रादुर्भाव भाजीपाल्यावरती झाला आणि गव्यारेड्यांच्या अतिक्रमणामुळे भाजीपाला क्षेत्र नष्ट झालं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात शेतकरी असल्यानं शासनानं तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी बांधवांतून होत आहे. गेले काही दिवस सातत्याने पडणारा पाऊस व त्याचबरोबर जंगली रानटी गवारेडा यांच्या अतिक्रमणामुळे तळ कोकणातील भाजीपाला उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. सततच्या पावसामुळे भाजीपाला कुजणे प्रक्रिया होते. त्याचबरोबर गवारेड्यांसारख्या वन्य प्राण्यांच्या आक्रमणामुळे भाजीपाल्याची नासधूस झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. वेंगुर्ला तालुक्यात मठ, वेतोरे व पंचक्रोशी भागात मोठ्या प्रमाणात भाजीपाला शेती केली जाते. श्रावण महिन्यात व गणेशोत्सव काळात शाकाहार मोठ्या प्रमाणात होत असल्यानं आहारात भाजीचा वापर सर्वाधिक असतो. त्याचबरोबर गणेश चतुर्थी काळात भाजी उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतो. लाखोंची उलाढाल या भाजीपाला उत्पादनातून घेतली जाते. मात्र नफ्यामध्ये असणारा भाजीपाला व्यवसाय अतिवृष्टी व रानटी जनावरांच्या अतिक्रमणामुळे तोट्यात चालला आहे. वन विभागाकडून व कृषी विभागाकडून भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही.
4-5 हेक्टरमध्ये आम्ही लागवड केली आणि नाही म्हटलं तर ते 4 ते 5 लाख रुपये आमचं नुकसान झालं आहे. आम्ही म्हणजे लोकांकडून पैसे आणले, काही दागिनेसुद्धा बँकेमध्ये ठेवून हे लागवड केली. आज ते जे केलं त्यात 10,000 सुद्धा मिळणार नाही अशी आमची अवस्था झालेली आहे. आणि आज कसं, आज फुललेली झाडं आहेत, फुलं पडलेली होती. आज ही गणपतीसाठी आम्ही गणपतीपर्यंत चांगल्या प्रकारे त्याला मागणी होती आणि चार पैसे आम्हाला मिळणार होते त्याची अपेक्षा होती, पण अपेक्षेपेक्षाही नाखुश चालू आहे आता. ह्या वर्षी मला तर वाटत नाही, कारण ह्या वर्षी म्हणजे आमच्या स्वतःच्या गणपतीलाच मिळेल ही सुद्धा माझी शाश्वत नाही. पंचनामा फॉरेस्ट खाते आले, त्यांनी पाहणी केली, पंचनामा केला, त्यांनी शूटिंगवर घेऊन गेले. आता ते त्यांच्या लेवलीप्रमाणे ते करतील, पण त्यांनी येऊन गेले, इतर कोण आले नाहीत, पण ते फॉरेस्ट खाते येऊन गेले. ते दोडकी आहेत, दोडकी, वाली, भेंडी, तसंच कारली, चिबूड, भोपळा, वाल अशा प्रकारची काकडी अशा प्रकारची लागवड केली.
4.5 हेक्टर क्षेत्र होतं. यावर्षी पाऊस पण जरा लवकर लागल्यामुळे प्रॉब्लेम झाला. बियाणं बोगस आल्यामुळे 2-3 वेळा बियाणं घातलं, 2-3 वेळा खर्च झाला. तिसऱ्या टायमाला बियाणं रुजून आलं. आत्ता व्यवस्थित होत होतं आणि गव्याने आता 1-2 दिवसापूर्वी गवे आले, गव्याने पूर्ण नासधूस केली आहे.
ह्या क्षेत्रात पूर्ण दोडकी आहेत, बाजूला भेंडी आहे, पाठीमागे हे आहे, वाल आहे, समोरनं चिबूड आहेत. काय सर्व प्रकारचं पीक घेतलं होतं, पण काय यावर्षी गव्याने नुकसान केल्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. यावर्षी मार्केटला भाजी आम्हालाच विकत आणावी लागेल असं एकंदर चित्र निर्माण झालं आहे आणि याला गव्हर्नमेंट कारणीभूत आहे, कारण गव्हर्नमेंटला गवे पाहिजेत, शेतकरी नको.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.